श्री स्वामी समर्थ सर्वांना. margshrish guruvar दोन हजार पंचवीसमध्ये पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आहे. तर गुरुवारी बऱ्याच महिला ह्या गुरुवारचं माता लक्ष्मीचं व्रत हे अगदी मनापासून करत असतात. परंतु हे व्रत करताना महिलांनी आवर्जून काही niyam आहेत, तर ते niyam हे पाळायचे आहेत. तर ते कोणते niyam पाळायचे आहेत हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिला niyam हा असा आहे की व्रत करणाऱ्यांसाठी पहिला niyam हा आहे की हे व्रत हे समाधान, शांती, ऐश्वर ऐश्वर्य मिळावं म्हणून आणि श्रीलक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहावी म्हणून करायचं आहे. तर व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर उठून स्नान करायचं आहे, शरीराने आणि मनाने निर्मळ होऊन पूजाविधी हा करायचा आहे. लक्षात ठेवा, तुम्ही श्री महालक्ष्मीचं व्रत करत आहेत, तर जे कोणी व्रत करणार आहेत तर ते व्रत करणाऱ्यांसाठी हे niyam आहेत. दुसरा niyam हा आहे की कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी ह्या व्रताची सुरुवात ही करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला आठ गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी अगदी मनोभावे उद्यापन करायचं आहे आणि एक महिन्याप्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येतं. तर देवीच्या फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा आणि महात्म्य हे वाचायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती आणि कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत ही द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा द्या शिधा द्या दक्षिणा देऊन नमस्कार करा. स्त्री आणि पुरुष दोघे देखील हे व्रत हे करू शकतात. व्रताच्या दिवशी उपवास करावा, फक्त केळी, दूध, फळे खावीत आणि रात्री भोजन करायचं आहे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितलं आहे, त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत हे करू शकतात. हे व्रत करताना जर काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडूनही करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. अशा वेळी तो गुरुवार आठ गुरुवारांमध्ये धरू नये. एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवं तर भोजन करू नये. काही कारणास्तव ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केलं तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा, फलाहार घ्यावा. व्रत पूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवायचं आहे आणि मन एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य हे वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व हे जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याचदा सुवासाची चांगली जाणीव जाणवेल. व्रताची सुरुवात ही मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करायचं आहे आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवायचा. नंतर कुटुंबासमवेत भोजन करून उपवास हा सोडायचा आहे. तर हे काही नियम आहेत, तर ते नियम हे तुम्हाला पाळायचे आहेत. अगदी साधे सोपे नियम आहेत. ज्यावेळेस तुम्ही व्रत करणार असाल श्री महालक्ष्मीचं, तर त्यावेळेस तुम्हाला हे व्रताचे नियम हे पाळायचे आहेत.